दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील गरवारे जवळके शिवार येथील जितेंद्र ऑटो वर्ल्ड येथून सागर भगवान शिरोडे या बागलाण तालुक्यातील युवकाने सात मार्च दोन हजार चोवीस रोजी महिंद्रा कंपनीचा फ्युरिओ मालवाहतूक ट्रक फायनान्सच्या माध्यमातून विकत घेतला. काही दिवस ही गाडी व्यवस्थित चालली, मात्र नंतर या गाडीमध्ये वारंवार बिघाड होऊ लागला आणि त्याचबरोबर मायलेजचाही मोठा प्रश्न निर्माण झाला. कंपनीने गाडी खरेदी करताना सांगितलं होतं की गाडी सहा ते सात किलोमीटर प्रति लिटर मायलेज देईल, पण प्रत्यक्षात ही गाडी फक्त चार किलोमीटरच मायलेज देत असल्याचा आरोप या युवकाने केलाय. या सगळ्यामुळे युवक वैतागलाय. लाखोंचे कर्ज डोक्यावर आणि सत्तेचाळीस हजार तीनशे रुपयाचा मासिक हप्ता थकू लागलाय. वारंवार बिघाड, खोटं आश्वासन आणि कंपनी व डीलरकडून मिळणारी टाळाटाळ यामुळे सागर शिरोडे यांचा व्यवसाय बुडीत चाललाय. एवढंच नाही तर गाडी घेताना काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या नाहीत असंही या युवकाचं म्हणणं आहे. गाडी घेताना मला सांगण्यात आलं होतं की गाडी सात किलोमीटर पर्यंत मायलेज देईल, पण प्रत्यक्षात फक्त चारच देते. यामुळे माझं रोजचं नुकसान चालू आहे. वारंवार बिघाड होतोय आणि डीलरकडून फक्त आश्वासन दिलं जातंय. ई एम आय थकतोय, व्यवसाय धोक्यात आलाय.
ही गाडी सात मार्च दोन हजार चोवीसला आम्ही महिंद्रा कंपनीकडनं जितेंद्र ऑटो व्हील्सकडनं विकत घेतली होती, चोलामंडलम इन्व्हेस्ट चोलामंडलम फायनान्सच्या अर्थसहाय्याने. आज गाडीला सत्तेचाळीस हजार तीनशे रुपयाचा माझा ई एम आय चालू आहे. चालू महिन्याचा ई एम आय माझा चुकलेला आहे. कारण त्याचं असं का माझी गाडी भरली मागच्या बुधवारी, तर बुधवारी गाडी भरल्यानंतर मी जेव्हा मोहदरीतून परत आलो, गाडी पिकअपच करत नव्हती. तर इकडे आलो आपल्या जितेंद्र ऑटो व्हील्सला. जितेंद्र ऑटो व्हील्सवाल्यांनी हे बदल ते बदल सगळं काही करून त्याच्यावर रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून आणि ते गाडीला पिकअप परत आणला. दोन दिवस इथं गाडी उभी राहिली. गाडीचं जे काही ॲव्हरेज सांगितलं होतं ते आता भेटत नाही. आज गाडीचं सहा प्लस ॲव्हरेज सांगितलं होतं इतर कॉम्पिटिशनला, आता चार सव्वा चार जाताना सुरुवातीला पाच साडेपाच सहा असं ॲव्हरेज दिलं होतं.
काय ॲव्हरेज सांगितलं होतं तुम्हाला? आता काय ॲव्हरेज येते गाडी? सुरुवातीला दिलं होतं काय ॲव्हरेज? मग अं, या शोरूम वाल्यांचं काय म्हणणं?
शोरूमवाल्यांचं म्हणणं असं आहे, आता आम्हाला पाच वर्ष पाच वर्षाच्या अर्थसहाय्याने आम्ही लोन घेऊन आणि गाडी घेतलेली आहे. हे व्यावसायिक वाहन आहे, याच्यातून प्रॉफिट होणार तरच आम्ही ई एम आय देऊ शकतो, अन्यथा आमची ई एम आय द्यायची परिस्थिती नाही. ह्या महिन्याला तर देशोधडीला लागायची वेळ आलेली आहे. अजून आतापर्यंत सोळा ई एम आय गेलेले आहेत, अजून चौवेचाळीस ई एम आय माझे बाकी आहेत. दर वर्षाचे पेपर वगैरे मजबूतीने खर्च आहे. आता त्यांच्या कंपनीच्या लोकांना फोन केला, ते सांगता ठीक आहे हो जाएगा करेंगे. त्यांच्यात एक धनंजय बुधाडे नावाचे त्यांचे साहेब आहेत इंजिनियर, ते म्हणतात तुम्हाला समजतं का, मग हे वाक्य ऐकल्यानंतर माझी तर ती निराशाच झाली. मी तेव्हा बिजापूरला होतो. पंढरपूरवर उमदी मार्गे आपण जेव्हा बिजापूरला जातो त्या रस्त्याला चालत होतो. तिथे गाडीचा इथून निघताना शोरूमला असताना गाडी जेव्हा काम पिकअपच्या कामाला आणली तेव्हा गाडीची टाकी पॅक होती. तिथं गेल्यानंतर गाडीने चारचा ॲव्हरेज गेलं, अर्धी टाकी झाली. तिथं परत टाकी पॅक केली. तेहतीस हजार रुपयाचं इतर गाड्यांच्या कॉम्पिटिशनने आम्हाला डिझेल जास्त लागतंय. मग महिंद्रा मागणी अशी आहे साहेब आमची का कमीत कमी गाडीने सहाचं तरी ॲव्हरेज निदान निदान दिलं पाहिजे इतर गाड्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये.
आता तुमची काय मागणी आहे?
अन्यथा त्यांची जाहिरात होती, त्या जाहिरातीला भुलून आम्ही गाड्या घेतल्या.
काय जाहिरात होती?
जाहिरात अशी होती, अजय देवगण ॲक्टर आहेत आपले, त्या अजय देवगण साहेबांनी असं सांगितलं होतं, अगर प्रॉफिट नाही तो ट्रक वापिस.
बरोबर.
ती जाहिरातही आता यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडे मा- पाहायला भेटेल त्यांच्या सोशल मीडिया साईटवर. त्या
म्हणजे तुम अं, तुमची अशी इच्छा आहे का ट्रक वापस घ्यायला पाहिजे?
ट्रक वापस देण्याची आमची इच्छा नाही. हा एक हा ट्रक घेतलेला आहे, हा आम्ही आमच्या घराच्या सदस्यासारखी याची पाठराखण करतो किंवा तो आमचा एक उदरनिर्वाहाचा साधन आहे.
बरोबर.
कोणतीही वस्तू परत जावी अशी आमची इच्छा नाही, परंतु त्यांनी त्यांची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण केली पाहिजे.
महिंद्रा कंपनीकडून गाडीबाबत आश्वासन दिलं जातं, मात्र त्यानुसार सेवा मिळत नसल्याचं या प्रकरणावरून स्पष्ट होत आहे. युवकाने या बाबतीत अनेक वेळा तक्रार केली, पण डीलर आणि कंपनी प्रशासन मात्र यावर प्रतिक्रिया देण्यास तयार नाहीत. हा सर्व प्रकार पाहता सामान्य माणूस फायनान्स करून घेतलेली गाडी जर कंपनीच्या चुकीमुळे चालत नसेल तर त्याला जबाबदार तरी कोण? हा युवक न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, महिंद्रा कंपनीच्या या गाडीची जबाबदारी तरी घेणार कोण? संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.